अरे गड्या सुटल्या गड्या सुटल्या बिंजची महत्व पूर्ण गाडी मैदानामध्ये पोहत् बघा दोन गडामध्ये लढत सुरू आहे आठी लढत जिगार बास त्याच्यावरती बसणारा मर्दारी झोके बघा कसा धुरला होतोय डायव्हर डायव्हर मध्ये लढत आहे कोळदार कोलोदार बिंजच्या गुजरातचा मानकरी तात्या साहेब सोबत मातारा पोहतोय इकडं मैबे लढते आठी ठठी लढत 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 सुंदर गाडी पाहिली आता शर्तीमध्ये ड्रायवी साठी मानकरे स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरोल आणि कैलास शेठ मते निसर्ग धावा कशेले हे बिंजोरचे गुलाबचे मानकरे त्यांचा पुन्हा एकदा अभिनंदन सुंदर गाडी पाहले बघा मैब्या आणि नंद्याची गाडी घडीसा ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर पोसरीकर यशस्वी राहुल घाणेकर राणा ग्रुप भडवले विजय बदल सुंदर विजय बदल दंश धन्यवाद येत्या पंधरा तारखेला पाडगावच्या नवीन फाटीवरती सावली मैदान पाडगाव ठिकाणी शर्ती होतील चला कृपया नसलपोचे पहिला निघाले आहेत बिर्दले पहिला जाऊ द्या चायना ग्रुप मानिवली आणि एक ग्रुप बिरदलेवाले पावती घ्या बघा यांच्याकडनं घ्या सह सह चला सहकार्य करा लावून घ्या गाड्या लावून घ्या भिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या पायथ्यावर पळण्याकरिता गेलेल्या सहकार्य करा हो बादल्या का दादा आनंद असतो जाऊ द्या गड्या चला अजून एक महत्वपूर्ण लढत आहे बघा